नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विम्याबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. जर तुम्ही पीक विमा भरत असाल तर थांबा, पहिले हा व्हिडिओ बघा. त्यानंतर पीक विमा भरताना कोणत्या प्रकारची तुम्हाला काळजी आता घ्यायची आहे, पीक विमा भरताना फॉर्म जे की तुम्ही भरत आहात तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्याचप्रमाणे पीक विमा जर तुम्हाला दुप्पट मिळवायचा असेल, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आता पीक विमा प्रधानमंत्री फसल विमा योजना जे की दोन हजार पंचवीसचा जर तुम्हाला पीक विमा भरायचा असेल तर आता त्यासाठी तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहे त्याचप्रमाणे आता तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नसेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा इथं भरता येणार नाही. तर सर्वात पहिले ज्या कोणाचे फार्मर I D card इथं राहिलेले असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर I D card काढून घ्या, जेणेकरून पीक विमा तुम्हाला भरता येणार आहे. तर आता जे की तुम्हाला अनुदान इथं मिळत होतं बी बियाणामध्ये, तर त्यामध्ये तुम्हाला फार्मर I D mandatory झालेली होती. तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेली होती असे शेतकरी यासाठी अर्ज करू शकले. तर ज्या कोणाला आता पीक विम्याचा फॉर्म भरायचा असेल तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचं फार्मर I D card बनवून घ्यायचं आहे. फार्मर I D card घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा काढू शकता. तर ते कशा प्रकारे काढायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं आता पीक विमा फॉर्म भरता वेळेस तुम्हाला तुमचं जे की बँकेचं पासबुक, त्याचप्रमाणे तुमचा सातबारा, त्यानंतर तुमचं पीक पेरा, त्यानंतर आता भरपूर शेतकरी काय करतात की पीक विमा फॉर्म भरताना तुमचं सामायिक जर क्षेत्र असेल तर तुम्हाला त्यामध्ये संमतीपत्र जोडत नाही, त्यामुळे त्यांचा फॉर्म इथं रिजेक्ट होतो. ते जो फॉर्म आहे ते इथं रिटर्न येते डॉक्युमेंट्स अपलोडिंगला, व तुम्ही जे चेक न केल्यामुळे तुम्ही तुमची जे काही त्रुटी आहे ते तशीच राहते, त्यामुळे तुम्हाला तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट केला जातो, त्यामुळे तुम्हाला पीक विमा इथं मिळत नाही. तर व्यवस्थितपणे पीक विमा फॉर्म भरताना पीक पेरा तुम्हाला इथं भरायचा आहे. तर पीक पेरा कशा प्रकारे भरायचा आहे, जे की तुम्हाला पीक पेरा सोयाबीन किती टाकता तुम्ही, शेतकऱ्यांची साईन वगैरे घ्यायची आहे त्या पीक पेऱ्यावर, सोयाबीन किती टाकायचं आहे, कापूस किती टाकायचा आहे, उडीद, मूग, ज्वारी जे की खरीपमध्ये येतात तर ते कशा पद्धतीने भरायचं आहे ते सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. त्यानंतर आता तुमचं बँकेचं पासबुक, बँकेचं पासबुक कोणतं द्यायचं आहे, ज्या बँक पासबुकला तुमचं डीबीटी लिंक आहे तर असंच बँकेचं पासबुक तुम्हाला पीक विम्यासाठी द्यायचं आहे, जेणेकरून पीक विम्याची रक्कम आता ऑफलाईन बँकमध्ये जमा न होता ज्या बँक पासबुकला तुमचं डीबीटी लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे पैसे जे की डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यात तिथं जमा केले जाते.
त्यानंतर सहमतीपत्र, सहमतीपत्र जोडणे आवश्यकच आहे. तर आता शेतकऱ्यांचे जे काही वारस आहेत, फॉर एक्झाम्पल तुमच्या शेतामध्ये जर चार वारस असतील तर त्यांची सहमती जोडणे आवश्यक आहे. जर तुम्ही सहमती जोडलेली नसेल तर तो फॉर्म तुमचा त्रुटीमध्ये येईल. त्यावरती जर तुम्ही दुर्लक्ष जर केलं तर तुमचा फॉर्म त्याचप्रमाणे तुम्हाला तिथं एकही रुपया पीक विमा इथं मिळणार नाही. तर पीक विमा फॉर्म भरताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. फार्मर I D तुम्हाला आवश्यकच झालेली आहे. फार्मर I D जर नसेल तर तुम्हाला पी एम किसान, नमो शेतकरी, पीक विमा, त्याचप्रमाणे अनुदानाची रक्कम महाडीबीटी पोर्टलवरती जेवढे काही अर्ज येतात, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरायचे असतील त्यामध्ये तुषार सिंचन, ठिबक सिंचन, ट्रॅक्टर, रोटर अशा विविध योजना, शेततळे, त्यानंतर नवीन विहीर खोदकाम, जुनी विहीर खोदकाम अशा योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांची फार्मर I D card काढायची राहिलेली असेल तर अशाने काढून घ्यायचं आहे. तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता पीक विमा फॉर्म तुम्ही भरला, त्यानंतर आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. ई पीक पाहणी केलेली जर नसेल तर तुम्हाला भरपाई त्याचप्रमाणे पीक विमा इथं मिळणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्यामधली क्रॉप इन्शुरन्स, म्हणजे तुम्हाला त्या पिकाची तक्रार नोंदवायची आहे. त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल, मूग असेल, ज्वारी असेल, जे की तुम्ही ज्याचा पीक विमा काढलेला आहे त्याची तक्रार तुम्हाला इथं नोंदवायची आहे. तर आता कोणत्या अवस्थेमध्ये, म्हणजे तुम्ही लागवड केली तेव्हा तक्रार करायची आहे की जी की पिकाची अवस्था काढणीपर्यंत आली तेव्हा तक्रार करायची आहे, कोणत्या अवस्थेमध्ये पिकाची तक्रार तुम्हाला केल्यानंतर दुप्पट पीक विमा इथं मिळेल. तर जो काही पिकाचा मध्यस्तर आहे, मध्यस्तर ज्यामध्ये पीक भरून येते, म्हणजे सोयाबीन काढण्यासाठी येते, त्याच्या आधी जी की शेंगा भरतात सोयाबीन जे आहे, त्याचप्रमाणे कापूसाची झाडे जे आहे त्यांना बोंडे येतात, तेव्हा जी की तुम्ही जर त्याची तक्रार केली व तुमचं जास्ती नुकसान जर झालं तर त्याची भरपाई तुम्हाला दुप्पट मिळते. जर तुम्ही जर आधी जर तक्रार केली तर तुम्हाला दहा पंधरा टक्केच पीक विमा मिळतो. जर तुम्ही काढणी अवस्थेमध्ये जर पिकाची तक्रार केली तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा इथं तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाते. जेवढी तुम्ही लेट तक्रार कराल तेवढा तुम्हाला भरपाईची रक्कम इथं जास्ती मिळणार आहे. त्यानंतर पीक विमा भरलेला असेल त्याने ई पीक पाहणी, क्रॉप इन्शुरन्स करणे आवश्यकच आहे. तर पीक विमा फॉर्म भरताना स्वतःचा शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. त्यानंतर तक्रार करताना सुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरनेच नोंदणी करायची आहे. तर असे जे काही बेसिक बेसिक गोष्टी आहेत ते तुम्हाला करणे आवश्यक आहे. जर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील पीक विमा संदर्भात तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.